प्रमाणे या वर्षी ढोकी नगरीमध्ये शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे. तरी आज शिवजयंतीची मिरवणूक चालू होणार आहे आता. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. तर व्हिडिओ तुम्हाला शिवजयंतीच्या मिरवणुकीचा व्हिडिओ पूर्णपणे पाहता येईल. चला तर आता तर शिवजयंतीची मिरवणूक या ठिकाणापासून चालू होणार आहे. व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. शिवजयंतीमध्ये कुठल्या कुठल्या मावळ्याचे बॅनर लागलेले आहेत, तर तुम्हाला एक एक करून बॅनर मावळ्याचे या ठिकाणी दाखवणार आहे. तर चला, एक एक करून आपण जे मावळ्यांचे बॅनर लागले ते एक एक करून तुम्हाला दाखवणार आहे आता. शिवजयंती उत्सवासाठी आलेले आहेत धनाजी जाधव, बाजी पासलकर, संभाजी कावजी कोंढाळकर, शिवाजी महाले, जिवाजी महाले, शिवा काशीद, संताजी घोरपडे, रामजी पांगेरा, कोंडाजी फर्जंद, मालोजी मालोजी जाधव, सूर्याजी काकडे, हैबतराव शिळीमकर, सर्जेराव जेधे, कान्होजी जेधे.
पुढे बघ.
कर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! सनातन हिंदू धर्म की जय!
हर हर!
काढतो फोटो. फोटो नाही काढायचा. हा. वर काढतोय.
अशा प्रकारे तुम्हाला Sai Radium Dhoki हे यूट्यूब चॅनल हमेशा तुम्हाला नवीन काहीतरी दाखवायचा नेहमी प्रयत्न करते. त्याच पद्धतीने आज शिवजयंतीची शिवजयंतीचा उत्सव, शिवजयंतीची मिरवणूक हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे दाखवलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ जर नवीन पाहणार असेल तर प्लीज आमच्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, तुमचं Sai Radium Dhoki आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करीत आहे. धन्यवाद.